लांब धर, लांब धर.
सक पण नाही आपल्याकडं, सक पण नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कोकणामध्ये आजपासून पावसाला जबरदस्त सुरुवात झाली. सकाळी दहा वाजल्यापासून पाऊस पडतोय, आता वाजले चार आणि वातावरण बघा पावसाचं. तर चाललोय आता आम्ही आलो नदीजवळ, कारण नदीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि वलगण चढण्याची जास्त शक्यता आहे. टोके बांधण आपला अर्धा तयार आहे. टोके जे विणलेले आहेत, जे कमी विणलेले आहेत, एक दोन विणलेले आहेत, तर ते टोके पण झालेले नाहीत, तर त्याच्यामुळे ना टोके बांधण्याची पण शक्यता कमी आहे. तर बघूया, आज आलो आहे नदीवरती आता आणि वलगण बघूया किती मासे भेटतात आपल्याला. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आता जाऊया आपण नदीवरती, बघूया नदीला पाणी किती आलं आहे. आपल्या गावची मंडळीसुद्धा आले सर्व, समीरदा, योगेशदा, विश्वासदादा आहेत, अमोल आहे, बरीचशी मंडळी आता शेताकडे यायला सुरुवात झाली, कारण मासे चढण्याची जास्त शक्यता आहे. पण जास्त मासा भेटणार नाही, कारण कुणाची तयारीच नाही. कारण गे गेल्या वर्षी कशी आपली तयारी होती पूर्ण, ह्या वर्षी अचानक पाऊस आला आणि सर्व गडबड झाली. पावसाने पूर्ण गडबड केली, कुणाला अंदाजच नव्हता की एवढा पाऊस पडेल. तर चला बघूया आता नदीला पाणी बघा, जबरदस्त असं पाणी आहे. आणि एक दोन तासाची दोन एक दोन तास पाऊस पडला ना, एक दोन तास पाऊस पडला आणि जबरदस्त पाऊस.
दोन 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 तास दोन दोन तास असं मुसळधार पाऊस लागलाय. कर माझ्याकडे कर.
आणि
हे हे ऍक्च्युली सडनली पाऊस आला आहे आणि दोन तास पाऊस असा लागला आहे की नदी आम्ही अ, दोन तासापूर्वी नदी बघितली होती म्हणजे आणि नदीचं पात्र बघा, नदीचं पात्र बघा.
हा एकदम खाली होती नदीला. अतिशय जबरदस्त असा पाऊस, म्हणजे अपेक्षा पण नव्हती की ह्या टायमाला पाऊस पडेल. आणि आमच्या गावची सर्व मंडळी आता पाणी बघायला पण आलेत आणि त्याचबरोबर आम्ही आता वलगणीचे मासे पण मारणार. आपल्या जयाकाने बांधान धरलेला आहे, स्मशानाला पाणी टेकलाय. सुन्याकाने बघूया आता किती पाक बीक घेऊन नाही जातात.
नाही दादा, वलगण ना
हाय वल्गन पण ते
एवढं पाणी असून वलगण नाही.
पाणी एवढा कसं काय चढलं हो?
धान पण भारी मासाच्या खाला तिला.
हा ना.
इकडे बघा मारवत आलेला आहे. मारवत मासा किती भेटलं?
परत गेली ती पायलीभर मासे पकडला इथे.
घातला दाखव. हे बघ, हे बघा मस्त रे.
खवल बघ, खवल भेटले.
हे बघा मासे हे घालवशील घालवशील.
पा पा
अशी अशी धर, अशी धर.
मेलेली आहे ती. हा वशी धर.
हा हे बघा
पाणी जाईल त्याला छत्री धर ना. ए मामा, त्या पा त्या ए मामा, त्या पायपाचा काहीतरी कर ना, वाहून जाईल.
ह्याच्यात ह्याच्यात याला काय नाही होत. हे बघा हे मा ही खवल,
ए, या. मला काय करायचं काय?
हे बघा ही खवल पकडलेली आहे मारवतनी, ही वलगण.
वल्गन, पहिली वल्गन.
तर मित्रांनो आता जयाकाच्या बांधावर आलोय. ओ जयाका, हो अंड्या, हा का अचानक पाऊस, टोके आहेत का नाही?
टोके नाही लावलेलं.
नाही, एक पण नाही.
नाही.
आहे अजिबात टोके बिके काय नाही, पण बांधण ओके होता.
हो,
बांधण मस्त बनवलेला,
काल कालच टोके लावलं पाहिजे होतं.
बांधा खवल्या चढतायत. बघूया आता मच्छरदाणीमध्ये किती मासे भेटलेत बघूया, कारण अक्षरशः टोके पण नाही, तयारी काहीच नाही बांधण्याची. एक दोन खवली भेटल्या त्याच्यात. हे बघा.
कपाशी मगाची कवल वडून पळाली होतो.
हम्म, हे दोन खवली आहेत. हे बघा,
मगाची बघ मोठी भेटली.
चांगली खवल भेटली. अरे हे बघ, जबरदस्त रे. हे बघा मित्रांनो खवल.
बाबन्या बाबन्या आलाय.
हा बाबन्या बाबन्या, काय यार मजा आली असती वल्गणीला.
आज थोडी खवडी बघूनच दिवाडा झालो.
मग हे बघा मित्रांनो खवल बघा, खवल बघा काय एक नंबर. गेल्या वर्षी लय मजा गेली ना. हे बघा.
लांब धर, लांब धर.
हे कशी कशी आतमध्ये त्या ह्याला चिकटलेली असते काय?
हम्म, त्या झुजत असतात पाण्याला.
पाण्यावर हिरो असतात आतमध्ये.
हे बघा मित्रांनो मासे बघा, वल्गन आहे तशी.
काय त्याची बाकी डोक्याला एक या बैठी जवळ.
लाज वाटते ना आपल्याला यावर्षी काय मासाच नाही.
तर हा हा मुकडं होता म्हणून आणला तरी.
हात तरी लावा.
अरे
हे बघा,
तो पाहिलंच नाही अजिबात.
वरती मासा जेवून गेला असेल ना?
सक पण नाही आपल्याकडं, सक पण नाही.
सग आहे.
तो काय आता सकाळी एक टोक्या आणला आहे.
आता तिथून लावणार कसा?
सु सुनेंद्र पण टोके बोललेले नाही, बांधण बोलतो तयार आहे.
तो गेला हेपलून.
ते गेलेत खाली.
काय करायचा?
काय हा सोन्यासारखा मासा
अरे तो ह्याच्यात जाल पाण्यात.
पण हा मला हा, ह्याच्यावर चार्जिंग आहे ना रे?
क्लिअर दिसतोय ना? हा, एवढ्या फेरीला एवढं पहिल्याच टायमाला एवढे मासे भेटले आणि खवल भेटली जाडी,
बाबू पुढे काय
तो हातातच लावतो खाली आहोत.
जबरदस्त खवल, पैसा वसूल खवल. ही खवल तुम्ही गेलो तरी सटाकली नाही,
नाही होती तिथं.
कमाल आहे.
किती गेल्यावर कमाल आहे.
पहिल्या फेरीला एवढे मासे भेटले. आता आपला ऋषी आहे तो मासे भरतोय टोक्यामध्ये.
आता हे ते स्टेटस टाकणार
नाही व्हिडिओ डायरेक्ट यूट्यूबला.
डायरेक्ट व्हिडिओ.
तर परत एकदा मच्छरदाणी फिरवतायत आता जया का.
या साईडला खवली चढल्या जास्त.
थोडा लांब होता ना. बस अजून इकडे इकडे
अजून एक काढा.
काढायला.
मित्रांनो, हे बघा एक खवल अजून भेटली. हो, हे बघा ज्या ज्या का अजून एक खवल भेटले. एक नंबर खवल आहे ना.
होऊ दे आता. काय बरं मोठी मोठी खावी बघ बघ.
आहे मासा भरपूर भेटलाय, पण टोके असताना तर मजा आली असते अजून. पब्लिक पब्लिक पाणी भरपूर आलेलं आहे.
पब्लिक पहिले दाखवले.
बाबू काकांना बघूया. बाबू काका, तुम्हाला किती भेटले मासे?
हे काय हे काय हे बघ, हा हे काय हे कोण हे माझ्या हातात दे.
हे काय हे काय कुठं आहे? जाडी खवल, जाडी खवल दाखवा.
दाखवतो ना, घाबरतोय काय?
जाडी दाखवा जाडी.
गाडी दाखवतो.
आम्ही पण आता
हे बघा, हे मुंबईत ना आलेत बघायला, वल्गन बघायलेत. हे बघा, हे खवल बघा.
दाखव.
आडवी आडवी करा हा अशी. हा मग
अजून एक आहे.
हा यांच्याकडे पण आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा, डॉक्टरांनी पकडले. वा, एक नंबर एक नंबर.
मीच बोललो आता जाऊन जिला टाके बघ. इकडे इकडे घ्या, इकडे. हा पाण्यात पडली तर परत.
अरे द्या हो. अरे झिला द्या.
हे बघा, जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे.
एक नंबर, अस्सल आहे, अस्सल खवल.
फळा आहे.
लक्षात ठेव.
भेटल एक तरी भेटल. एक आला, एक आलाय.
पाक टाकून टाकतो काय भेटताय खाली का दिसत नाही.
अरे भेटले, भेटणार रे.
नाही का?
पाकान पकडल्या नाही बाबू काकाने.